11 जुलै 2006ची सायंकाळ मुंबईकरांवर आणखीन एक घाव करणारी ठरली. सायंकाळी 6:30च्या सुमारास पश्चिम रेल्वेच्या गर्दीने खचाखच भरलेल्या लोकल ट्रेनमध्ये एकामागोमाग एक असे 7 ब्लास्ट झाले. त्या घटनेच्या खटल्यातील आता सर्व आरोपींना पुराव्याअभावी निर्दोष सोडण्याचा निकाल आज हायकोर्टाने दिला आहे. 19 वर्षापूर्वी 11 जुलै 2006 रोजीची संध्याकाळ मुंबईतील लोकल प्रवाशांसाठी काळरात्र ठरली. लोकलच्या फर्स्ट क्लासच्या डब्यात 7 ब्लास्ट झाले तर त्यामध्ये 189 प्रवाशांचा मृत्यू झाला, तर 824 जण हे जखमी झाले होते. सायंकाळी 6:23 ते 6:29 दरम्यान कुकरमध्ये ठेवलेल्या RDXचा ब्लास्ट करण्यात आला. या प्रकरणातील सर्व आरोपींना आज मुंबई उच्च न्यायालयाने पुराव्याअभावी निर्दोष सोडलंय. न्यायाधीश अनिल किलोर आणि GS Chandak यांच्या खंडपीठाने हा निकाल दिलाय. या निकालानंतर आता सरकारी पक्षास मोठा धक्का बसलाय. या निकालाने निष्पाप 189 लोकांचे प्राण कोणी घेतले असा सवाल आता निर्माण झालाय. दरम्यान सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी म्हटलंय की या केसमध्ये आपण फॉलो नव्हतो, परंतु कोर्टाचा निकाल आश्चर्यचकित करणारा आहे. त्यांनी हा गंभीर सवाल केला असून जर आरोपी ब्लास्टमध्ये सामील नव्हते तर आरोपी नक्की कोण असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. तर महाराष्ट्र सरकारने हायकोर्टाच्या निकालाला सुप्रीम कोर्टात आव्हान देण्याचा देखील मोठा निर्णय घेतलाय.
असा दहशतवाद होता. कारण 12 मार्च 1993ला ज्या पद्धतीने मुंबई साखळी बॉम्बस्फोटमध्ये RDX हे वापरण्यात आलं होतं, अत्यंत ज्वाला अत्यंत संहारक असं हे RDX होतं आणि अशाच प्रकारचं RDX या मुंबईच्या साखळी रेल्वे बॉम्बस्फोटात वापरण्यात आलं होतं. सकृत दर्शनी असं दिसतंय की या संपूर्ण खटल्यात म्हणजे मुंबई सत्र न्यायालयात पोलीस अधिकाऱ्यांपुढे जे आरोपींनी कबुली जबाब दिले होते, ह्या कबुली जबाबाच्या आधारावरती मुंबईच्या सत्र न्यायालयाने त्यांना शिक्षा ठोठावली होती. अर्थात हे कबुली जबाब पोटा कायद्याखाली नोंदवण्यात आलेले होते आणि हे कबुली जबाब आणि इतर काही तत्सम जो पुरावा होता, वैज्ञानिक पुरावा, यावरती मुंबई उच्च न्यायालयाने ते अस्वीकार्य मानलं आणि ते विश्वास त्याच्यावरती ठेवता येणार नाही इतकं ऑब्झर्वेशन मुंबई उच्च न्यायालयाने केलेलं आहे. अर्थात मुंबई उच्च न्यायालयाचा पूर्ण निकालपत्राचा अभ्यास करावा लागेल, पण एक गोष्ट मात्र खरी आहे की सरकारला देखील सर्वोच्च न्यायालयात त्वरित अपील करून या निकालाच्या विरुद्ध स्टे मागावा लागेल. कारण मुंबईच्या साखळी बॉम्बस्फोटामध्ये अनेक निरपराध लोक ठार झाले होते, त्यामुळे अशा रीतीने आरोपींची मुक्तता होणं खटल्यातून, त्याच्यामुळे खटल्यातील पुराव्यावरती विश्वास न ठेवणं न्यायालयाने माझ्या मते ह्या गंभीर गोष्ट आहेत. याकरता शासनाला देखील हे निकालपत्राचं अवलोकन करून त्वरित सर्वोच्च न्यायालयात अपील दाखल करावं लागेल.
तर काय पर्याय त्याच्या माध्यमातून जे खरे दोषी आहेत त्यांच्यापर्यंत शिक्षा त्यांना होईल?
नाही, असं आहे की ज्या पुराव्याच्या आधारावर मुंबईचं सत्र न्यायालय शिक्षा ठोठावतं तेच पुरावे जर उच्च न्यायालयात टिकत नसतील तर चूक कोणाची आहे? कायद्याचं विश्लेषण करण्यात चूक झाली का तपास यंत्रणेने चुकीचा पुरावा गोळा केला होता? यावरती ते काही जे पोस्टमार्टम व्हायचं असेल ते होईल यथावकाश, परंतु आज मुक्तता होणं माझ्या मते ही गोष्ट गंभीर आहे आणि मला खात्री आहे की सरकार या बाबतीत सर्वोच्च न्यायालयात अपील त्वरित दाखल करेल.